श्री संत सद्गुरू ब्रह्मांड नायक बाळूमामांच्या नावानं चांग भलं, हलसिद्धनाथांच्या नावानं चांग भलं. नमस्कार प्रेमळ भक्तांनो, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा विश्वाचे बाळूमामा या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. भक्तांनो, घरामध्ये पैसा येण्याचे शुभ संकेत कोणते? भक्तांनो, जर तुमच्या उजव्या हाताचा तळहात खाजवत असेल तर तुम्हाला आर्थिक लाभ होणार आहे हे निश्चित असतं. तुम्ही घरातून बाहेर पडत आहात आणि कोणाला झाडू मारताना पाहिले तर ज्या कामासाठी तुम्ही बाहेर पडताय आणि तुम्ही हा झाडू मारताना पाहिलात तर हा एक शुभ संकेत आहे की ज्या कामासाठी तुम्ही बाहेर पडताय त्या कामात तुम्हाला हमखास यश मिळणार आहे. घरातील भिंतीवर एकत्र 3 पाली दिसल्या तर लवकरच तुमच्या घरात पैशांचा पाऊस पडेल. तुम्ही खूप श्रीमंत होणार आहात. तुमच्या घरात चिमणी, कबूतर यांनी जर आपलं घरटं बांधलं तर समजून जा तुमच्याकडे भरपूर पैसा येणार आहे. जेव्हा आपल्यावर देवाची कृपादृष्टी होते ते संकेत आपल्याला कोणत्या ना कोणत्या माध्यमाने मिळतात. शास्त्रानुसार असे सांगितले जाते की जे आपल्यासाठी शुभ असतात. चला तर मग माहीत करून घेऊया की असे कोणते संकेत आहेत जे आपल्यासाठी फार शुभ असतात आणि ज्यांच्या दिसण्यामुळे आपल्याला सौभाग्य आणि समृद्धी प्राप्त होते. आपले अवयव फडफडू लागल्यावर, आपल्या शरीराचे काही अवयव फडफडू लागले तर हे शुभ संकेत असतात. असे म्हणतात की आपल्या बाजूचा मध्यभाग फडफडल्यावर समजावे की येणाऱ्या काळात आपल्याला धनलाभ होणार आहे. वास्तविक शरीराचे काही अवयव फडफडल्यावर धनप्राप्तीचे संकेत मिळतात. जर आपल्याबरोबर देखील असे काही घडत असल्यास समजावं की आपल्याला देवी आई लक्ष्मीचा आशीर्वाद मिळणार आहे. एखादा पोपट उडून आल्यावर, आपल्या घरात एखादा पोपट उडून आला तर समजावं की आपले नशीब उजळणार आहे. खरं तर घरात पोपट येणं हे शुभ संकेत आहे. याशिवाय पोपटाचं बोलणं आणि आपले पंख फडफडणं शुभ काळ येण्याचे संकेत आहेत. अशी घटना सौख्याशी निगडीत असते. एखादी काळी मुंगी तोंडात तांदूळ आपल्या घरात किंवा घराच्या भोवती मुंग्या दिसणे ही एक साधारण बाब असू शकते, परंतु जर का एखाद्या काळ्या मुंगीच्या तोंडात तांदूळ दिसत असल्यास हे आपल्यासाठी शुभ संकेत आहेत. याचा अर्थ असा आहे की लवकरच देवी लक्ष्मी आपल्याला आशीर्वाद देणार आहे, आपल्याकडे धनप्राप्ती होणार आहे.
कपाळी पाल पडल्यावर बघा, आपल्या कपाळावर पाल पडल्यावर अनेक लोक घाबरतात. घाबरण्यापेक्षा तिला बघूनच कळस येतो. ती आपल्या कपाळावर पडल्यावर हे आपल्यासाठी घाबरण्याची नव्हे तर हे आपल्यासाठी शुभ संकेत आहेत. वास्तविक पाल कपाळावर पडणे हे धनप्राप्तीचे योग घेऊन येत आहे. काहीच असे भाग्यवंत असतात ज्यांच्या कपाळावर पाल पडते. घरासमोर येऊन गाय हंबरणे. आपल्या हिंदू धर्मात गाय ही पूजनीय आहे, म्हणून आपल्या दारी गाय येणं हे शुभ संकेत आहे. असे म्हणतात की गाय आपल्या घरासमोर येऊन हंबरणे किंवा हंबरणे ऐकल्यावर समजावं की येणाऱ्या काळात आपणास धनप्राप्तीचा योग येत आहे आणि देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळणार आहे. भक्तांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या भक्तिमय चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जय बाळूमामा, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.